शेतकरी मित्रांनो, बघू शकता घोडेगाव म्हैस बाजारात आज आपल्या बाजारात राज्याबाहेरून शेतकरी आले होते आणि त्यांनी एकदम खूप सारा लॉट खरेदी केला आपल्या बाबा शेटकडून. तर आपण आज बाबा शेटला विचारू. नमस्कार.
नमस्कार.
तर कुठून आले आज शेतकरी आपल्याकडे?
आपले शेतकरी तेलंगण आले.
बाहेर राज्यातून आलेले आहेत आज.
तेलंगण.
आपला जो बाजार आहे तो बाहेरच्या राज्यापर्यंत पण पोहोचलाय जाऊन. तर काय खरेदी केले त्यांनी आपल्या बाजारातून?
त्यांना आपण 10 म्हशी दिल्या दुधाच्या.
दुधाच्या म्हशी खरेदी केल्या, म्हणजे एका शेतकऱ्यांनी घेतले?
हो, एकच एकच डेअरी फार्म आहे त्यांचा.
हाँ हाँ तो क्या नाम बोले आपका?
दुधासाठी घेतलेली.
मेरा नाम शेख आकिब है.
हाँ हाँ तो प्रॉपर किधर से आप?
हम तेलंगाना, बोधन.
बोधन से.
निजामाबाद डिस्ट्रिक्ट से.
हाँ, सामा डिस्ट्रिक्ट से. तो मंडी में क्या पहली बार आए आप? आ चुके हैं?
पहली बार आए थे.
हाँ हाँ
आए, देखे, पसंद किया. मकबूल भाई ने बताया, सब अच्छे से बताया.
हाँ हाँ
बहुत सारा टाइम दिया उसने, टाइम दे के एक से एक 10 भैंस निकाल के हमको दिलाया, अच्छे से अच्छे बेस्ट प्राइस में दिलाया.
10 म्हैसा निकाल.
हम सेटिस्फाई हैं.
सेटिस्फाइड हो गए पूरा?
जी.
हाँ, तो जो 10 भैंसा आपने जो लिया है उसको लेने के लिए आपने कितना भैंसा देखा बाबा की तरफ से, मतलब?
और उसका तो गिनती नहीं है, बहुत बहुत सारा देखा.
चुन चुन के निकाला हमने एक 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 एक.
400-500 भैंस?
हाँ, आराम से देखा.
देखो म्हैस, म्हैस देखो ना अभी.
तर मित्रांनो, त्यांनी ह्या म्हशी घेण्यासाठी जवळजवळ 400-500 म्हशी बघितल्या आणि त्याच्यानंतर ह्या 10 म्हशी त्यांनी आपल्या बाबा शेटकडून घेतलेल्या आहेत. तुम्ही म्हशी बघू शकता. म्हशी सर्व त्यांनी ज्या खरेदी केल्या टॉप क्वालिटीच्या.
सगळ्या 20, 21, 125, 21, 125, 31.
तर बाबा शेट, काय रेंज आहे त्या?
एकदा आहे ना, तुम्ही नजर टाका म्हशीवर आता.
सगळ्या म्हशी बघू शकता मित्रांनो तुम्ही, म्हशीची साईज बघ.
सगळ्या 14च्या पुढे चालणार आहे.
14 लिटर पुढं चालणाऱ्या म्हशी आहेत. तुम्ही म्हशीचा ठेका बघू शकता. आणि शेतकऱ्यांनी सांगितलंच की ते खुश झालेले आहेत ह्या म्हशी घेऊन. आणि राज्याबाहेरून आपल्या इथे शेतकरी आलेले तेलंगणावरून. तुम्ही एकदा म्हशी बघा, सगळ्या टॉप क्वालिटी नसलमधल्या म्हशी आहेत.
प्युअर मुर्रा.
प्युअर मुर्रामध्ये आहेत. तुम्ही ठेके बघा. तर याच्यात काही जाणलेली वगैरे आहे का?
हा, जाणलेले आहेत ना. हे काय, हे जाणलेली.
हां, ही जाणलेली आहे का?
हो, हे जाणलेली.
हिच्यात काय बोली दिली बाबाशी?
हे दुधाची बोली दिली नाही. तिला आता सध्या 12 चालू आहे.
किती?
एक 6 दिवस झालेला खाली होऊन.
हां हां, 12 लिटर.
12 लिटर चालू आहे तिला. खाली गेली आता ती मागाशी.
हां हां पिळून गाडीमध्ये भरलेली.
पिळून गाडीमध्ये भरलेली.
आता पिळलेल्या म्हशी आहेत अजून बघू शकता. एकदम मोठ्यामध्ये लॉट साईज त्यांनी खरेदी केला आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून. आजची म्हणजे टॉपची खरेदी आहे आपली.
हो, नाही, आपलं दर हप्ते असते.
पण आज सगळ्यात जास्त म्हशी आपण दिलेल्या आहेत बाजारातून. 10 म्हशी वन टाइम आपल्या शेतकऱ्याला त्यांनी दिले.
आपण तुम्हाला पण माहिती आहे, दर हप्ते 10-15 10-15च म्हशी देतो.
हां हां आता तेलंगणावरून आलेले शेतकरी होते. तर अजून येणाऱ्या शेतकऱ्याला काय, जो आपके इधर से किसान आएंगे उनके लिए क्या बोलोगे?
अच्छा है, क्योंकि नया नया किसको कुछ पता नहीं रहता है, तो उसके वजह से कोई भी कुछ भी पिना देता है.
हाँ हाँ
वो हिसाब से भैया को अप्रोच होकर लेंगे तो मेरे ख्याल से अच्छा ही रहेगा. मेरे को तो एक्सपीरियंस अच्छा ही था.
अच्छा ही है.
हाँ.
अभी जो आपने वो टोटल भैंस लिया, कितने लाख का लिया होगा शायद?
मैं टोटल भैंस पूरा 12,60,000 रुपये का लिया.
12,60,000.
12,60,000.
कुछ दिक्कत हुआ इधर?
नहीं, कोई दिक्कत नहीं हुआ.
सब उनके मर्जी से हुआ.
हाँ, आपके
मर्जी से हुआ. वो आए, हमको रिसीव किए,
उनके मर्जी.
हाँ,
बताए हमको, जो भी है गाइड करे, ये नहीं ये लो, ये नहीं ये लो बोले, उसके बाद हिसाब से.
आपको भी बहुत सारी जानकारी दिखती है भैंस में, तो आपका?
जी, मुझको ज़ीरो नॉलेज है, लेकिन मैं भी मेरे जीजू के साथ आया था.
हाँ हाँ हाँ
मेरे जीजू भी आए, जीजू के साथ दिलाए और भैया ने सपोर्ट किया, अच्छे से अच्छा माल दिलाया.
तो किसान भाई आए तो कोई दिक्कत नहीं?
नहीं, कोई दिक्कत नहीं है, बस बंदा जेन्युइन चाहिए दिलाने वाला, बस उतना ही बात.
हाँ, बाबा सेठ जैसा.
जी हाँ, वैसे ही.
हा, ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे खरेदी झालेल्या आहेत.
हेलो.
एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि एक नंबर क्वालिटीतल्या म्हशी आहेत.
ये वीडियो डालते क्या?
हमारे नंबर पर डालो ना वीडियो. हाँ, डालता हूँ. उसने एडिट किया ना, आपको भेज के बताओ. हाँ, नंबर बोलो.
तर तुम्हाला अशाच म्हशी खरेदी करा. तर बाबा शेठ, और जो बाहर राज्यों के लोग हैं उनके लिए भैंस खरीदना हो तो आपका कॉन्टॅक्ट नंबर बताया.
नाव बाबा वैरागर, मोबाईल नंबर 7620262609.
अजून किती म्हशी मिळते ना आपल्याकडे असं अवेलेबल?
आपल्याकडं एनी टाइम अवेलेबल असते भाऊ.
एनी टाइम अवेलेबल असं?
हो, कधी पण या. जास्त क्वालिटीच्या, टॉप क्वालिटीच्या.
टॉप क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला अशा खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला भेटून जातील. ह्या काय रेंजच्या म्हशी आहेत?
या सगळ्या 1.25, 1.30, 1.35, 1.15.
आणि काय दुधाची बोली दिली याच्यात आपण?
त्या सगळ्या 12च्या पुढे चालणार भाऊ, 12, 13, 14 लिटर.
12, 13, 14 लिटरपर्यंत चालणाऱ्या म्हशी आहेत. जर तुम्हाला अशा म्हशी खरेदी करायच्या असेल तर आपल्या बाबा शेठ वैरागर यांच्या कॉन्टॅक्टवर या तुम्ही, तुम्हाला या बाजारात म्हशी भेटून जातील.